नमस्कार. गोपाळ खूपच चिडलेला असतो. तो श्रीकलाच्या अंगावर धावत जातो आणि श्रीकलाला म्हणतो, का श्रीकला, तू माझ्या भावनांशी का खेळलीस? कुठे कमी पडलो मी तुझ्यावरती प्रेम करण्यात की तू माझा विश्वासघात केलास? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ शांत हो. गोपाळ, खरं सांगू, आमचंच चुकलं. आम्ही या मुलीशी लग्न करण्यासाठी तुला होकार दिला. खरं तर आम्हाला वाटलं होतं ही मुलगी तुझं आयुष्य अगदी सुखकर करेल, पण नाही गोपाळ, ही तर त्या पोपटराव लांडगेची मुलगी आहे, त्याच्यासारखीच विश्वासघातकी असणार. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, ओ व्यंकू महाराज, तोंडाला आवर घाला. माझ्या वडिलांबद्दल बोलताना नीट विचार करायचा. आणि तुमची हिंमतच कशी झाली माझ्या वडिलांबद्दल बोलायची? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, काय करशील, काय करशील तू? अगं तुझ्या वडिलांचे जे गुण उधळलेत त्यांनी ते तुला माहिती तरी आहेत का? अगं त्यांच्या कारस्थानांचा जर का पाडा पाडा वाचला ना तर दिवससुद्धा पुरायचा नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गप्प बस गोपाळ, उलट तुम्ही तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या वडिलांचे धिंडवडे काढलेत आणि आता तुम्ही माझ्याशी या भाषेत बोलताय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, श्रीकला अगं असं काही नाही. अगं तुझ्या वडिलांनी दिग्रसकरांबद्दल तुझ्या मनात विष कालवलंय बाळा, असं खरंच काही नाही, विश्वास ठेव. अगं आम्ही का खोटं बोलू श्रीकला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. खोटारडे आहात तुम्ही सर्व खोटारडे, आणि तुमच्याशी न बोललेलंच बरं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, कोण सांगतंय तुला आमच्याशी बोल म्हणून? अगं स्वतःचा बोजा बिस्तर आवर आणि इथना चालतं पड. आमच्या घरातल्या मुलांच्या जीवावरती उठतेस तू, तुझी हिंमतच कशी होते? पण एक गोष्ट तू विसरतेस, दिग्रसकरांच्या डोक्यावरती विठुरायाचा हात आहे आणि विठुरायाचा हात असताना कोणीही त्यांना काहीही करू शकत नाही. आणि या घरची लक्ष्मी आहे ना, ती या घरावरती संकटच येऊ देणार नाही. आता विचार करत असशील कोण लक्ष्मी, तर माझी सून इंद्रायणी. हे ऐकताच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी हे तुम्ही बोलताय? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हो व्यंकट भाऊजी, खरं सांगू, मला खरंच इंदूचं खूपच कौतुक वाटतं. आज आपल्यासमोर गोपाळ जिवंत आहे ते फक्त आणि फक्त इंदूमुळे, नाहीतर गोपाळचा चेहरासुद्धा आपल्याला पाहायला मिळाला नसता. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी हे खरंच सगळं चुकीचं घडलं. आम्ही नको त्या माणसांवरती विश्वास ठेवला आणि नको ते होऊन बसलं.
तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला तुझ्यासाठी तुझ्यासाठी मी इंदूवरती हात उचलला, तिच्यावरती अविश्वास दाखवला. नारायणीताई बोलते, हो ना, नाहीतर काय, खरं तर आपण इंदूवरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण येता जाता मी सुद्धा इंदूलाच बडबडले आणि या श्रीकलाची बाजू घेतली. असं वाटलं की नाही, तिचं योग्यच असेल आणि आपण मात्र तिला घाणेरडं बोलतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, जाऊ देत ना, तुमचं काही चुकलं नाही आणि तुम्ही काही मनाला लावून घेऊ नका. खरं तर तुमचं सगळंच बरोबर होतं, चुकीची होती ती ही श्रीकला. हिने तुमच्या मनात माझ्याबद्दल पाप विष कालवलं होतं आणि म्हणून तर या गोष्टी घडत गेल्या. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस करा, सारखं आपलं इंदू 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 लावून ठेवलंय, काय मोठं इंदूचं कौतुक करताय तुम्ही? आणि ही इंदू आहे म्हणून तुमच्या घरावरती संकट येत नाही का? खरं तर या इंदूमुळेच हे तुमच्यावरती संकट आलंय. ह्या इंदूनेच जर का लहानपणी माझ्या वडिलांशी असं काही वागली नसती तर हे सर्व झालंच नसतं. तेव्हा मात्र शांत बसलेले व्यंकू महाराज आता मात्र श्रीकलेचं थोबाड फोडत बोलतात, श्रीकला अगं मुलगी मानलं होतं मी तुला. श्रीकला खरं सांगायचं तर तुझ्या बापाने जे काही केलंय ना, तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, ए व्यंकट उगाच काही बोलू नकोस. अरे जे काही केलंस ना ते तुम्ही सगळ्यांनी केलं, माझ्या आयुष्याची बर्बादी केलीत, बर्बादी. अरे तुमच्यासारख्या माणसांना तर धडाच शिकवला पाहिजे, कोण समजता कोण तुम्ही स्वतःला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, पोपटराव अहो बस करा, अहो कशाला लेकीच्या आयुष्यात ढवळाढवळ करताय आणि तिचा सुखाचा संसार उद्ध्वस्त करताय. लेकीच्या मनात जे काही विष कालवलं ना ते सर्व खोटं आहे, तिला सांगा. कारण दिग्रसकरांनी तुम्हाला काहीच त्रास दिला नव्हता, तुम्ही उलट गावावरती संकट आणायला चालला होतात. गावामध्ये भूत आलं ही ही तुम्ही एक गोष्ट सगळीकडे पसरवली आणि म्हणून तर हे सर्व झालं.
पसरवली.
खरं तर या गोष्टीचा मला त्रास होतोय. तुमचं हे वागणं आहे ना ते बंद करा, बंद. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, बस झालं, तुम्ही माझ्या वडिलांशी अशा पद्धतीने कसं काय बोलू शकता? व्यंकू महाराज तुम्हाला जर का एवढंच वाटत होतं तर त्यावेळेला तुम्ही माझ्या वडिलांच्या बाबतीत का न्याय केला नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तुझ्या बापाने जे काही केलं ना ते खरंच कोणालाही न सांगण्यासारखं नाही आहे. श्रीकला बस कर, अगं तुला हे सर्व करायची गरजच नव्हती. अगं या रत्नाला हाताशी धरून तू या सगळ्यांवरती नको ती काळी जादू करत होतीस. श्रीकला तुला हे सर्व करायची गरजच काय? हे सर्व थांबव. तेव्हा गोपाळ बोलतो, असं नाही थांबवणार, पोलिसांना बोलवा आणि हिला पोलिसांच्या ताब्यात द्या.
तेव्हा मात्र पोपटराव बोलतात, ओ गोपाळराव गप्प बसा, बायको आहे ती तुमची, आता काय तुमच्या घरातल्या सुनेच्या आबरूचे धिंडवडे काढणार आहात का तुम्ही चव्हाट्यावर? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, हिच्याशी माझा कसलाच संबंध नाही, मला ही बायको म्हणून मुळात पसंत नाही, आत्ताच्या आता या बाईला माझ्या नजरेसमोरून हकलून द्यायचं. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ मला सुद्धा तू पसंत नाहीच आहेस, मी सुद्धा तुझ्याशी लग्न केलं ना ते फक्त आणि फक्त या घरात मला येता यावं म्हणून, नाहीतर मी तुझ्याशी लग्न केलंच नसतं. गोपाळ अरे एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. तेव्हा मात्र गोपाळ चांगला चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, बस झालं आता, विषय इथल्या इथे थांबव श्रीकला, आणि स्वतःचं तोंड घे आणि इथून चालती पड. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी कुठेही जाणार नाही गोपाळ, तू कितीही प्रयत्न केलास ना तरी सुद्धा. तेव्हा लगेच इंदू बोलते, बघितलंस गोपाळ, हे सगळं कसं होऊन ज बसलंय. गोपाळ तू मला शिक्षा देण्यासाठी या श्रीकलाशी लग्न केलंस, तुला असं वाटलं की मी तुला फसवलं, मी तुला फसवलं नव्हतं गोपाळ. अधोक्षाशी लग्न करण्याआधी मी तुला फोन केला होता, तुला ये म्हणून सांगितलं होतं, पण तू माझं ऐकलं नाहीस आणि मी अधोक्षाशी लग्न केलं अगदी मनापासून. पण तुला असं वाटलं की मी मुद्दामून हे सर्व केलंय, कारण मला दिग्रसकरांची सून व्हायचं होतं आणि खरं सांगायचं तर मोठ्या बाईंची सून व्हायचं होतं. तर असं माझ्या मनात काहीच नव्हतं गोपाळ, पण तुला मात्र जो काही झटका बसला त्याच्यामुळे तू हे सर्व करून बसलास, पण स्वतःच्या आयुष्याची मात्र माती करून घेतलीस. आता काय होऊन बसलं गोपाळ, बोल ना, काय होऊन बसलं? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, बस कर, मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही, हे सर्व ना तुझ्यामुळेच झालंय. इंद्रायणी, तू जर का माझ्याशी लग्न केलं असतंस तर माझी आज ही अवस्था झालीच नसती. तेव्हा इंदू बोलते, बस गोपाळ, गोपाळ मा-, माझं तुझ्याशी लग्न झालं नाही हे एका अर्थाने बरंच झालं. खरं सांगू गोपाळ, मला तर तुझ्यामध्ये आता इंटरेस्टच राहिला नाही. खरं तर मित्र म्हणून मी तुझी एक बाजू घ्यायला जाते, पण तू नेहमी त्याच त्याच गोष्टींवरती येतोस. तू हे विसरतोस की मी इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, ही गोष्ट माझ्या चांगलीच लक्षात आहे इंद्रायणी, आणि सारखं सारखं तेच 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 सांगण्याची गरज नाही. इंद्रायणी तू आता गप्प बसशील का? उगाच नको त्या गोष्टी माझ्यासमोर मांडू नकोस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, अरे गोपाळ दादा तू समजून का घेत नाहीयेस? गोपाळ दादा अरे हे सर्व थांबव आता, खरंच तुझ्या या गोष्टींमुळे ना त्रास व्हायला लागलाय. गोपाळ दादा तू कधी सुधारशील देव जाणे, अरे तुला सांगून सुद्धा कळत नाही तू काय वागतोयस ते. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, मी काय वागतोय आणि काय नाही हे तुला सांगायची गरजच वाटत नाही मला, आणि तुझ्याशी तर मला बोलायचंच नाहीये. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, खरं सांगायचं तर गोपाळ तुझं अजून सुद्धा या इंद्रायणीवरतीच प्रेम आहे.
तेव्हा गोपाळ बोलतो, चुकतोयस चुकतेस तू श्रीकला, माझं इंद्रायणीवरती प्रेम नाहीच, माझं प्रेम तुझ्यावरती आहे, म्हणून तर तुझ्याशी मनापासून लग्न केलं. प्रत्येक वेळेला घरातल्यांसमोर तुझी बाजू घेतली, ठामपणे तुझ्या बाजूने उभा राहिलो, पण त्याच्या बदल्यात तू काय दिलंस मला? फक्त आणि फक्त अपमान, बाकी काही नाही. श्रीकला, विश्वासघात केलास तू माझा. तेव्हा श्रीकला बोलते, गोपाळ असं काहीच नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा गोपाळ बोलतो, खरं सांगू, मला तुझ्यावरती विश्वास ठेवायचाच नाही आणि प्लीज ह्या सर्व गोष्टी थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा श्रीकला बोलते, मला काहीही ऐकायचं नाहीये गोपाळ. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, हे सर्व थांबवा आता आणि श्रीकला तू आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो हिचं काय घेऊन बसलात तुम्ही, खोटेपणा चाललाय सर्व खोटेपणा. ह्या बाईचं तर आहे ना मला काही समजतच नाही, मुद्दामून करते की काही सर्व कळतच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, तुम्ही हे सर्व बोलताय आणि तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं नव्हतं. तेव्हा मात्र मोठ्या बाई श्रीकलाचा हात धरतात आणि श्रीकलाला फरफटत घराबाहेर ढकलतात. तेव्हा मात्र पोपटराव मोठ्या बाईंच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात मात्र मोठ्या बाई पोपटरावचं थोबाड फोडत बोलतात, ए पोपटराव, जास्त शहाणपणा करायचा नाही हा. तुला काय वाटलं, तू तू माझ्या घरावरती संकट आणशील आणि ही मोठी बाई शांत बसेल? एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या घरातल्या मुलांकडे वाकड्या नजरेने पाहायचं सुद्धा नाही, नाहीतर इथल्या इथे तुझा जीव घ्यायला सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही. तेव्हा लगेच पोपटराव हसायला लागतो आणि बोलतो, आनंदी अंताजी दिग्रसकर, हिला या घराची काळजी वाटते. तेव्हा लगेच आनंदीबाई बोलतात, हो वाटते ना काळजी, कारण कितीतरी वर्ष सरून गेली आणि माणसामध्ये बदलाव होतोच, तो बदलाव माझ्यात झालाय. मला माझ्या कुटुंबाची काळजी आहे आणि मी माझ्या कुटुंबासाठी कोणत्याही थराला जाईन. पोपटराव लांडगे पाटील माझ्या कुटुंबाजवळ यायचं नाही, त्याच्यापासून चार हात लांबच राहायचं, नाहीतर या आनंदीबाई दिग्रसकरचा सामना करावा लागेल. तेव्हा लगेच श्रीकला आनंदीबाईंच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात मात्र इंदू तिचा हात धरते आणि जोरात पिरगळत म्हणते, श्रीकला स्वतःच्या मनावरती ताबा ठेवायचा, परत असं मोठ्या बाईंच्या अंगावरती धावत जायचं नाही हा, आणि जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरी उद्ध्वस्त करेन तुला, उद्ध्वस्त. आणि ती जोरात श्रीकलाला ढकलून देते. तेव्हा लगेच पोपटराव मोठ्याने आवाज चढवतात. संपूर्ण दिग्रसकर कुटुंब पोपटरावच्या अंगावर धावत जात बोलतं, निघायचं आता इथून, ताबडतोब निघायचं आणि जाताना तुमच्या ह्या लेकीला सुद्धा घेऊन जायचं, परत तिला इकडे पाठवायचं नाही, नाहीतर काय होईल ना तुम्हाला माहिती सुद्धा नाही. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, पुरे आता हा विषयच बंद करा, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाहीये.
प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडचिड करत असतात. तर इकडे श्रीकला पोपटरावांना बोलते, कोण समजतात कोण हे दिग्रसकर, आपल्याला घराबाहेर काढतायत? गोपाळ तुझ्यावरती मी केस ठोकेन. तेव्हा गोपाळ बोलतो, मी तुला नाही घाबरत श्रीकला, तुला काय करायचंय ते कर. एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, तू या गोपाळच्या नादी लागूच नकोस, कारण या गोपाळच्या नादी लागणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेण्यासारखं आहे. आणि तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. शेवटी श्रीकला तिथून निघून जाते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला घरी आल्यानंतर पोपटरावांना बोलते, खरं खरं सांगा बाबा, त्या सर्व गोष्टींमध्ये कुणाची चूक होती? तुमची चूक होती का? जर का तुमची चूक असेल तर तुम्ही खूप चुकीचं वागताय, मला फसवताय. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव म्हणतात, तुझा तुझ्या बापावरती विश्वास नाही आणि तू मला जाब विचारतेस? श्रीकला तुझी हिंमतच कशी होते मला जाब विचारायची? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं, मला आता कोणताच विषय वाढवायचा नाहीये आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. आता तर मला बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं या श्रीकलाचा खरा चेहरा आत्ता आपल्यासमोर आला, पण खरं खरं बोल इंदू, हे जर का आपल्यासमोर आलंच नसतं तर आपण काय केलं असतं? इंदू तुला माहिती आहे का, सगळं होत्याचं नव्हतं झालं असतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. आपल्या घरावरती येणारं संकट आपण परतवून लावलंय असं आपल्याला वाटतंय, पण व्यंकू महाराज ते संकट अजून सुद्धा आपल्या घरावरतीच आहे. व्यंकू महाराज अजून सुद्धा होत्याचं नव्हतं होणार आहे. तुम्हाला कळतंय व्यंकू महाराज काय होणार आहे ते? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस झालं इंदू, नको काळजी करूस, जे काही आहे ते तुझ्या समोर आहे ना इंदू, आता आपण सगळे मिळून या श्रीकलाशी लढू. तेव्हा लगेच इंदू बोलते, तेवढं सोपं नाही आहे ते. श्रीकलाशी लढायचं म्हणजे काय माहिती आहे का? सगळ्या गोष्टी होत्याच्या नव्हत्या करायच्या. आणि त्यावेळेला मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा मात्र श्रीकला इकडे खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता श्रीकला पुन्हा दिग्रसकरांच्या घरात शिरेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.